चकल्यांच्या बाबतीत खूप मोठा प्रश्न असतो, त्या कुरकुरीत होत नाहीत, कधीतरी त्या मोडतात, कधीतरी त्या सुटतात तेलामध्ये.
हं. हो, हो.
एखादी टिप त्यासाठी सुद्धा?
चकली तळताना तेल मोठ्या आचेवर गरम करायचं, पण तळताना ते मंद आचेवर करायचं आणि किमान एक-एक बाजू 2-3 मिनिटं तरी तळली गेली पाहिजे.
हं. बरं. राइट.
आता चकली छान तळली गेली कसं ओळखायचं, की ती तेलाच्या बुडाशी जायला सुरुवात होते.
अच्छा.
म्हणजे ते तळतो तेव्हा तरंगते, पण ती आतपर्यंत जेव्हा तळली जाते तेव्हा ती खाली सिंक व्हायला सुरुवात होते.
हं. हं. बरं.
दुसरी गोष्ट, चकलीचं पीठ सैल नको. खूप पाण्याचा अंश त्याच्यामध्ये असेल तर ते तेल खूप पिते आणि दुसरी गोष्ट, त्याला काटे हवे तसे येत नाही.
हां. हं.
त्यामुळे थोडंसं घट्टसर थोडे चकली पाडायला कष्ट पडतात.
Right, right.
पण जितकं छान पीठ झालं असेल ना, एकसारखं मळलेलं आणि कमी पाणी, तर चकली तेलही कमी पिते आणि पटकन तळली पण जाते.
हं. हं.
आणि ही खूप एक एरवी-तेरवी फॉलो करणं हे शक्य नाही आहे.
राइट.
पण दिवाळी फराळाच्या वेळेस मी हे एक आवर्जून सांगते की भरती ओहोटीचा आपल्या खाद्यपदार्थांवर इम्पॅक्ट होतो.
हो.
आपल्या शरीरावरही होतो आणि आपण काय शिजवतोय अन्न त्याच्यावरही होतो.
येस. हं, हं, हं. हं, हं.
हे आता वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजे पिढ्यानपिढ्या हे कोकणात जर कोस्टल रिजनला कोणी राहत असेल अजूनही फॉलो होतं.
राइट. बरोबर.
हे फॉलो करतो. तर एरवी तेरवी नाही शक्य होणार, पण किमान दिवाळीच्या वेळेस जेव्हा आपण एवढा घाट घालतो, जर तेव्हा या फॉलो केला, म्हणजे भरतीच्या वेळेच्या आधी 3 तास जर पदार्थ तळायला घेतलं, तर हायड्रोफोलिक फोर्सेस म्हणजे जलतत्व खूप कार्यरत असतं त्यावेळेला.
हं. बरं. हं.
त्यामुळे मग काय होतं ना, की तेल आणि पाणी हे विरुद्ध गुणधर्माचे असतात.
अच्छा.
त्यामुळे भरतीच्या वेळेच्या आधी 3 तास जर तुम्ही पदार्थ तळायला घेतला तर तो कमी तेलकट होतो.
हं. बरं.
पण तोच पदार्थ तुम्ही ओहोटीच्या वेळेला तळायला घेतला तर तो मग पचपचीत तेलकट होतो किंवा तळून झाल्यानंतर त्याच्याखाली तेल साचलं जातं, हे सगळं होतं.
अच्छा. ओह!
आणि हे वेळ काढायचंही एक छान गणित आहे. कॅलेंडर घ्या, त्याच्यावरची ती तिथी बघा, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 2 गुणिले 3 भागिले 4 केलं की जी वेळ येते, सपोज 1 आला, 1.5 आला, तर त्याच्या आधी 3 तास म्हणजे 10 वाजता तुम्ही तो पदार्थ करायला सुरुवात करू शकता.
ओके. बापरे! <laughs> बरं.
<chuckles> म्हणजे खूप कॉम्प्लिकेटेड वाटतं हे, पण तितकंसं कॉम्प्लिकेटेड नाही आहे.
हां.
पण किमान 2च पदार्थ दिवाळीत फार महत्त्वाचे असतात, शंकरपाळी आणि चकली.
खरंय. चकली. हो.
किमान त्याला तरी फॉलो केलं तरी हा फरक जाणवेल.
खरंय.